नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये मोठे घसरण झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांचे दर आपल्याला थोडेसे वाढताना पाहायला मिळतात. तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झाल्यामुळे मालाची आवक जी आहे ते मार्केटमध्ये कमी होताना पाहायला मिळते. त्यामुळे दर जे आहे ते आपल्याला थोडेसे वाढताना पाहायला मिळतात. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. आज मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ थोडीशी पाहायला मिळते. त्याचबरोबर फुलांची आवक ही आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः पिवळ्या झेंडूसाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर लाल झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील लाल झेंडूसाठी दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सेंट व्हाईट शेवंतीसाठी साधारणतः 120 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर भाग्यश्री तसेच शंका शेवंतीसाठी 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील बिजलीसाठी दर पाहायला होते. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पर्पलसाठी पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. अस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये अस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
60 200.
गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 150 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे ते 3 ते 4 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 2 रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलर तसेच लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आज गुलाबाच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला होते. हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील गुलाबाचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. ब्ल्यू जे तसेच पिंक डीजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर गुलछडी स्टिकसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांच्या दरामध्ये आपल्याला आज वाढ पाहायला मिळते. गोळे साईजमध्ये जे माल आहेत, मोठ्या साईजमध्ये साधारणतः दर जे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर गोळे साईजमध्ये कांद्यांसाठी पाहायला मिळते. गोळे माल जे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळतात. तर सरासरी जर लेवल पाहिलं तर मार्केटमध्ये 10 ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्याची मोठ्या प्रमाणात विक्री होताना पाहायला मिळतात. हलके माल जे ते 3 रुपयापासून ते 8 ते 10 रुपयापासून पर्यंत दर हलक्या मालांसाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर हलके माल जे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आज सुधारणा पाहायला मिळते. आज मार्केटमध्ये आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः 20 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 13 ते 14 रुपयापासून देखील बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला बऱ्याच दिवसापासून वाढ होताना पाहायला मिळते. चांगले माल जे ते 18, तर हलक्या मालासाठी 13 रुपयापासून देखील दर पाहायला मिळत आहे. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे ते गावरान कोथिंबीरसाठी 15 रुपयापर्यंत, तर विलाती कोथिंबीरसाठी 8 ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 6 रुपयापासून देखील विलाती कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 18 ते 20 रुपयापासून देखील हिरव्या मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील हिरव्या ज्वाला मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी सर्वांचा दर जे ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात.
कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे ते 12 ते 13 रुपयेपर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होते. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगावसाठी साधारणतः दर जे ते 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. काळ्या वांग्यासाठी दर जे आहे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25, तर हलके माल जे आहे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. दाखवूया. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला होते. तर हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तर कवळ्या आल्यासाठी 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान दर पाहायला होतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याच्या दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला होतं. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण आज कारल्यासाठी पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी घसरण पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आज कमी झालेली पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या मालासाठी 5 ते 6 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज टोमॅटोसाठी पाहायला मिळते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 15 ते 20 रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 70 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. आवक बरेच दिवसापासून आपल्याला मिडियम पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले मालासाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत दर पाहायला होते. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30, तर हलके मालासाठी 20 रुपयापासून देखील वालगेवड्यासाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेंगासाठी साधारणतः दर जे आहे 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 45 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये देखील पाहायला होते.
बिटासाठी क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून बिटांचे दर पाहायला मिळतात.
माल आहेत पण काय आणायचं कसं?
काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळतात. तसेच हिरव्या चायना काकडीचे दर जे ते साधारणतः 30 ते 25 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी दरामध्ये सुधारणा पाहायला मिळते. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांसाठी साधारणतः दर जे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे ते 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतात. रताळ्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 32 रुपयापर्यंत रताळ्यांचे उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील रताळ्यासाठी दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये 90 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर येते 4 रुपयापर्यंत दर पाहायला होतं. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते 180 रुपयापर्यंत उच्चांकी दर जम्बो साईजमध्ये गावरान सीताफळाचे पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते लहान साईजमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये साधारणतः 50 ते 60 रुपयाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात सीताफळाची विक्री होताना पाहायला मिळते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप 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 क्वालिटीमध्ये साधारणतः 40, पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः 20 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते.
सनखरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनखरबूजसाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील सनखरबूजचे दर पाहायला होतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर कलिंगडसाठी पाहायला होते. तर हलके माल जे ते लहान साईजमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील कलिंगडासाठी दर पाहायला होतात. मोसंबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः 250 ते 260 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे ते 80 ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होतात.